श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोन पे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप, बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
एक गवंडी काम करणाऱ्याच्या घरात एकदम सर्वसाधारण कुटुंबातल्या माणसाला यांनी तिकीट देऊन विश्वासानं आपल्याला सगळ्यांना तुम्हाला माझा चेहरा दाखवले. म्हणजे असा कुठलाही नेता नाही की एकनाथ शिंदे साहेबासारखं किंवा सलीमभाई सारखं आपलं तालुका प्रमुख सारखं की गरिबांना गरीब तिथंच आपल्या आया बहिणी नुसतं कुणाच्या तर धुण्या भांड्याला किंवा असल्या कामाला वापर केले. आता माझ्या घरात माझ्या वहिनीला तिकीट दिले म्हणजे ती बी कसा सर्वसाधारण तुमच्यासारखाच आम्ही प्रत्येक वेळी गरिबांना गरीबच ठेवत आले आणि मोठी मोठी काय घराणं आहे ना त्यांनी त्यांच्या घरातच काय असेल ते सगळं भरून घ्यायचं चालू आहे. त्यासाठी सध्या आता सलीमभाईने मोठा आवाज उठवलाय, त्यामुळे सलीमभाईच्या पॅनलला आणि आम्हाला सगळी जी कार्यकर्ते व नगराध्यक्ष किंवा नगरसेवक जी आणि जी नगरसेविका आहे ती सगळ्यांना तुम्ही सगळी आम्ही गरीब आहे समजून आणि तुम्ही गरीब ही गरीबच माणसाचं सगळं काय अडचणीत समजू शकता. आता तुमची जी काय अडचणी आम्हाला कळते आम्ही त्या पद्धतीने तुमच्या कुटुंबातलाच आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला कुठेही कमी पडणार नाही. आणि प्रत्येक जण प्रत्येक वार्डात आम्ही सगळी तुमची मुलं किंवा तुमची मुली या पद्धतीनं सगळ्यांना समजून तुम्ही मदत करून भरघोस मतानं सलीमभाईच्या सगळी पॅनल निवडून द्या. आणि सलीमभाईची सगळी पॅनल निवडून आल्या आल्या आणि आमचे तालुका प्रमुख सांगितले तालुक्यातल्या सगळ्या बांधकाम कामगारांना जी अडचणी दवा पाणी जी काय सगळं सुविधा शंभर टक्के आपल्याला उपलब्ध एकनाथ शिंदे साहेबांकडे करून देणार आहे. ते एवढं सांगून मी थांबतो. सगळेजण विचार करून निर्णय घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एवढं वाळीखंडीमध्ये सुविधा आहे, शिक्षणाच्या बाबतीत म्हणा किंवा पाण्याच्या बाबतीत म्हणा, रस्ते अगदी देवळं सुद्धा इतकं मस्त सजवले की असं बघितलं की तिथंच बस वाटतं, उठू सुद्धा वाटत नाही, एवढं छान केलं. पण आपल्या जत गावात एवढे म्हणजे जुने प्राचीन मंदिर आहेत, आपले चिंगे बाबा असतील किंवा यल्लमाचं मंदिर असेल, अंबाबाईचं मंदिर असेल, पण तिथे सुविधा नाही आहेत. तिथे जायचं म्हटलं की माणसं घाबरतात. असं काय होतं? पण आपल्या इथे सुविधाच नाही आहेत कुठले पण. आपण सुद्धा, मी सुद्धा एकटी जायचं म्हटलं की आपण घरातले वगैरे म्हणतो नाही नको, तिथं कोण नसतं, तिथं जाऊन असं काय होतंय? तिथे सुद्धा सुविधा पाहिजे, आपण जाऊन म्हणजे आपलं जावं असं वाटलं पाहिजे. नाही नको, आपण कधी जातो यात्रा काहीतरी कार्यक्रम असेल तरच आपण अंबाबाईला वगैरे, तसं काय होतंय? सगळे.
व्यवस्थित सुविधा पाहिजे, रस्ते चांगले पाहिजे, माणसं व्यवस्थित पाहिजे. जिथं गुन्हा घडतो तिथं आवाज उठवला पाहिजे. जिथं कुठे तुम्ही गुन्हा म्हणजे दिसला तुम्हाला तर तुम्ही आम्ही डायरेक्ट आमच्याशी संपर्क साधू शकतो की तुम्ही जावा तिथं बघा काय चाललंय, आम्ही जाऊन तिथं बघू शकतोय. आपले सलीम भाई, मी ह्यांना सुद्धा कॉन्टॅक्ट करेन की जा भैया जावा तिथं काहीतरी झालंय, तर आम्ही बोलू शकतोय. त्यामुळं मला असं वाटतं की तुम्ही शिवसेनेला मतं देऊन चांगल्या ह्याच्याने निवडून आणा.
कुठून मी आज सर्व जत शहरातल्या जनतेला एक आव्हान करते की जी व्यक्ती शहराच्या विकासासाठी झटेल, आपल्या प्रभागातल्या अडचणी सोडवेल आणि तुमच्या हाकेला जो धावून येतो, सुखदुःखात तुमचं ऐकून घेतो, अशा प्रतिनिधीला तुम्ही निवडून द्या. आजपर्यंत तुम्हाला जे तुमच्या अडचणीमध्ये, तुमच्या दुःखामध्ये, तुमच्या प्रश्नांमध्ये तुम्हाला सहकार्य करतात अशाच उमेदवाराला साथ द्या आणि विश्वास ठेवा, येणाऱ्या काळात आपल्याला महायुतीच्या माध्यमातून एकनाथजी शिंदे साहेबांची किंवा सेनेच्या सर्व मंत्र्यांची ताकद आपल्याला मिळणार आहे. आणि असे एज्युकेटेड शिकलेले सर्व आपले उमेदवार आहेत. आज आपण पाहतोय ज्यांना सही करता येत नाही, अंगठे बहादूर महिला सुद्धा नगरसेवक आहेत, त्यांना त्यांचंच काय वाचता लिहिता येत नाही, तर ते तुमचे काय प्रश्न सोडवणार आहेत. आज मी एक प्रामाणिक तुम्हाला आव्हान करते की तुम्ही उमेदवार कसा आहे, त्याचं शिक्षण किती झाले, त्याला आपलं दुखणं ऐकून घेण्याची त्याच्यामध्ये क्षमता आहे का, तो आपला प्रश्न सोडवण्यासाठी आपल्यासाठी उपलब्ध राहील का, हा सर्व विचार करून तुम्ही सर्व आमच्या पॅनलला येणाऱ्या दोन तारखेला धनुष्यबाण या चिन्हावर निवडून द्यायचंय, एवढं आव्हान करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जर एखादा माणूस असेल तर आपल्याला काय अडचण येत नाही. अडचण येत नाही म्हणजे काय, इथून आपण जे काय कागदपत्र वगैरे पाठवतो, मंजुरी वगैरे करून सगळं मुंबई मंत्रालयानंतर गेल्यानंतर तिथं तिथं आपला कोणतरी जबरदस्त माणूस लागतोय. पैसे देऊन करून सुद्धा वेळेवर कुठली कामं आपली होत नसतात. त्यासाठी आपल्याला बांधकाम कामगारच्या माध्यमातून कुठलीही अडचण उद्या येऊ नये, आपली कुठली योजना थांबू नये, यासाठी चांगला सक्षम खंबीर नेतृत्व तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं मी अपक्ष उभारणार होतो. परंतु एकनाथ शिंदेसारखी महान व्यक्ती आज आपल्या पाठीमागं आपल्याला तिकीट दिलेलं आहे आणि त्याचं सगळं श्रेय हे आमच्या अंकुश उवाळे साहेबांचं, तालुका अध्यक्षांचं आहे. त्याचबरोबर सुनील मोरे साहेबांचं आहे. हे अंकुश उवाळे हे तालुका अध्यक्ष आहेत शिवसेनेचे. त्यांनी माझी शिफारस केली की बाबा जतमध्ये एक चांगली युनिट आहे, एक चांगला प्रोग्राम घेतात ते, आणि त्या माणसाला जर आपण नगराध्यक्ष म्हणून तिकीट दिलं तर आपल्याला याचा चांगला काहीतरी उपयोग होईल.
तुम्ही बघतोय आपण वर्षाला एक दोन तीन कार्यक्रम मोठे घेत असतोय. आपल्या प्रत्येक मिटिंगला लोक बी आपले भरपूर येत असतात. आज आपण फक्त तीन ते चार प्रभागातले प्रमुख लोकांना बोलवले. प्रमुख लोकांना हे आपले उमेदवार आहेत. तुम्ही माझ्यावर जसं प्रेम करता त्याच पद्धतीने या सगळ्या उमेदवारावर प्रेम करून ज्या त्या वार्डामध्ये यांना ताकद देऊन यांना चांगल्या मताने निवडून आणायचं काम तुमच्या सगळ्यांचं आहे. आपल्या जत शहरामध्ये चार ते साडेचार हजार बांधकाम कामगार आहेत. बांधकाम कामगार कोण कुठे का फॉर्म भरणार त्याच्याशी आपल्याला काय मतलब नाही. तो बांधकाम कामगार म्हणजे बांधकाम कामगारच आहे. सांगण्यास तात्पर्य एवढंच आहे, आपल्याला ज्या काय या सोयी सुविधा काय घ्यायच्या आहेत शासनाच्या, हे घेत असताना आपल्याला कोणतरी एक चांगला खमक्या नेतृत्व असलेला आपल्याला माणूस पाहिजे होता. तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं आपल्याला आता चांगला सक्षम माणूस भेटलेला आहे. इथून पुढे भविष्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची आपल्याला अडचण येणार नाही. मी निवडणुकीला उभा राहायला लागलो म्हणून मी नुसतं तुम्हाला गोड बोलायला लागलो नाही. हे माझं नेहमी भाषण असते. आर पी एल ट्रेनिंग असू दे किंवा आपलं कॅम्प असू दे, तुम्हाला मी याच पद्धतीनं समोर संबोधित करत असतोय. तर कसं आहे, पाच वर्ष झाले चाललंय घरकुल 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 घरकुल, परंतु आपलं जातंय मुंबईपर्यंत, परंतु तिथे काही ना काही कारणास्तव थांबतंय. मग त्यासाठी चांगलं अगदी व्यवस्थित शांततेने विचार करून मी धनुष्यबाण हातात घेतलेला आहे आणि मला त्यांनी दिलेलं बी आहे. भविष्यामध्ये बांधकाम कामगाराच्या ज्या काही अडचणी असतील, एक चांगला सक्षम नेतृत्व आपल्याला मिळालं असल्याने आपण त्यांच्या पाठीमागे आता सध्या लागलेलो आहोत. तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आज तुम्ही इथं दहावीस जण झालाय खरं ते दोन हजारच्या बरोबर आहे, कारण आपली एक महिला कमीत कमी तीस ते पस्तीस लोकांची डायरेक्टर आहे. तर सांगण्यास तात्पर्य एवढंच आहे, तुम्ही आपल्याला चांगल्या संख्येनं भरपूर संख्येनं उपस्थित राहून आज पदयात्रा असू दे, मीटिंग असू दे किंवा आपली प्रचार रॅली असू दे, अगदी हिरारीनं तुम्ही भाग घेऊन हे सगळं आपल्याला सक्सेस करायचं आहे. मी आज एकटा करतो म्हटलं तरी होत नाही, सगळी कामं मी एकटा करतो म्हटलं तर होत नाही. हे जेवढे बसलेले आहेत माझे बांधव, या सगळ्यांनी ठरवलं तर आपल्याला काहीही अवघड नाही. तर एक दोन एक दिवसात आपल्याला प्रचार चालू करायचा आहे. त्या प्रचार यंत्रणेमध्ये तुम्ही सगळेजण मला आत पाहिजे आहात. प्रत्येक महिला आपलं ठरलेलं आहे वीस वीस बायका घेऊन यायचं, त्याचं काय असेल ते बाकी सगळं तुम्ही नीलामावशी कुठे?
आहे.
हा, नीलामावशी बरोबर सगळं त्यांच्याकडे नियोजन दिलेलं आहे. त्यांचा फोन नंबर तुम्ही संबंधित लोक घ्या वगैरे नीलामावशीचे घ्या. आपल्याला कधी कुठून प्रचार चालू किंवा आपल्याला कुठे फिरायचं आहे याचा एक चार पाच टीमा करून आपण हे प्रचार यंत्रणा पूर्ण राबवायची जबाबदारी ही बांधकाम कामगार आपल्या सर्व बांधकाम कामगार सभासदावर आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला कोणाला तरी काय तरी शंका असली, प्रत्येक नगरसेवक माझा हा स्वाभिमानी आहे, गरीब आहे. माझी महिला भगिनी असेल किंवा माझा नगरसेवक भाऊ असेल, हे सगळे उभारलेले अगदी गरीब कुटुंबातले आहेत. की गरीबाची कुटुंबाची जाण असणाऱ्या माणसाला जर समजा तुम्ही निवडून दिला तर भविष्यामध्ये त्या जाणीचा तो पुरेपूर तुम्हाला त्याचा उपयोग करून तुमची जी काय अडचणी असतील त्या सगळ्या सोडवतील.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.